सख्ख्या भावंडांचा डोहात बुडून मृत्यू. रेल्वे पुलाजवळील घडलेली घटना. परिवारातील सदस्यांनी व्यक्त केला घातपाताचा संशय. दोघेही 2 दिवसांपासून होते बेपत्ता. गेल्या 2 दिवसांपासून बेपत्ता असलेल्या दोन सख्ख्या भावंडांचा डोहात बुडून मृत्यू झाला. ही धक्कादायक घटना शनिवार दिनांक 23 मार्चला सायंकाळी 6:30 वाजताच्या सुमारास उघडकीस आली. अरमान खान शहीद खान वयवर्ष 13 आणि झियान खान शहीद खान वयवर्ष 11, राहणार शांतीनगर, वडगाव अशी मृत भावंडांची नावे आहेत. यवतमाळ शहरातील वडगाव परिसरातील दोन अल्पवयीन भावंडे 2 दिवसांपासून बेपत्ता होते. त्या दोघांचा कुटुंबियांनी सर्वत्र शोध घेतला, मात्र ते कुठेही आढळून आले नाहीत. अखेर त्या मुलांच्या आईने अवधूतवाडी पोलीस ठाण्यात मुले हरवल्याची तक्रार दाखल केली. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता अवधूतवाडी पोलीस ठाण्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी दोन्ही मुलांचा शोध सुरू केला. अशात शनिवारी सायंकाळी आर्णी मार्गावरील एलिमेंट मॉलच्या बाजूला असलेल्या रेल्वे पुलाखालील डोहात त्या दोन्ही भावंडांचे मृतदेह तरंगताना नागरिकांना आढळून आले. माहिती मिळताच अवधूतवाडी ठाणेदार नरेश रणधीर यांच्यासह पोलीस अधिकारी कर्मचारी यांनी त्या ठिकाणी धाव घेतली. दरम्यान नागरिकांच्या मदतीने पोलिसांनी त्या दोन्ही भावंडांचे मृतदेह पाण्याबाहेर काढले. दरम्यान घटनास्थळाचा पंचनामा करून दोन्ही मृतदेह उत्तरीय तपासणीकरिता जिल्हा शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आले. पुढील तपास नरेश रणधीर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करीत आहेत.